नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा आपण भेटलोय नवीन ब्लॉगमध्ये. ब्लॉग आहे आपला वैष्णो मातेच्या मंदिरात जाण्याचा. जाण्याचा सगळ्यात मोठा कारण म्हणजे काकांची म्हणजेच माझ्या आप्पाची आहे आज सुट्टी. युट्यूबवर 2.5 लाख, इंस्टाग्रामवर 1.5 लाख फॉलोअर्स असलेला मी, माझी एवढी फॅन्स नाही एवढी फॅन्स पोरी आप्पाच्या आहेत. कारण तो पोरी बोलल्या म्हणून एवढ्या जणींना घेऊन एकटा स्कूटीवर निघाला होता. त्या मला बघवला नाही म्हणून त्यांना सगळ्यांना घेऊन जाण्याचा प्लॅन मी बनवला. मधीच चिऊताई आमची विरारला निघून गेली. ती खानिवलीला पोचली नसल तर आमची मेंढरा गाडीजवळ यायला लागली. मेंढरा कोंडवाऱ्यात कोंडून एसी कूल करून नाशिक हायवेला आलोच तर हॉटेल फूड कासने वरून कांदली बघत उडुपी जवळून कोशिंबीला हाकेच्या अंतरावर असलेल्या वैष्णो मातेच्या मंदिराजवळ पोचलो. हळूहळू सगळी गँग खाली उतरली. एवढी गँग आप्पा स्कूटीवर घेऊन निघाला होता. त्याच्या हिमतीला दाद देऊन एंट्रीलाच आटगावचे फॅन्स भेटले. त्यांना बाय करून आम्ही आता दर्शनाला निघालो. सगळी भर उन्हातून निघली होती. आप्पांनी मेंढरा वलवत्यान तशी त्यांना सावलीत वलवून दर्शनाच्या पहिल्या चरणात पोचलो. सगळ्यांनी दर्शन लय स्पीडला घेतला. त्यांच्या स्पीडला जोड म्हणून मी पण स्पीडमध्ये दर्शन घेतला. तोच स्पीड कायम ठेवून सगळी गँग दुसऱ्या चरणात दर्शन घ्यायला पोचली. सगळी जण प्रदक्षिणा घालून बाहेर पडली म्हणून आप्पा पण बाहेर पडला. त्याच्या मागोमाग दोन बॉडीगार्ड पण बाहेर पडले. बॉडीगार्ड घेऊन आप्पा मेन हॉलमधून वैष्णो मातेच्या मंदिरातील इंटरेस्टिंग पार्ट मध्ये सगळी जण पोचली. हा भाग म्हणजे नैसर्गिक नाही तर मानव निर्मित गुहा तयार केली आहे. सगळ्यांना या गुहेत येऊन आनंद झाला. मी यांचा मॅन वर्सेस वाईल्ड मधला एकट्या बाबा होऊन सगळ्यांच्या पुढे निघलो. जसा गुहेतून बाहेर पडलो लगेच एकट्या बाबाचा कॅमेरामॅन झालो ना सगळ्यांची शूटिंग करायला लागलो. खाली लय उड्या मारीत होत्या. गुहेतून वर चढताना सगळ्यांची कमटा नील झाली. कमाट नील झालेला घेऊन सगळी जण हवन हॉलमधून पुढे दर्शन घ्यायला गेली. बाहेर भागातील शेवटचा दर्शन घेऊन मेन वैष्णो मातेच्या दर्शनाला आत एंट्री मारली. परत एकदा मानवनिर्मित गुहेत थंडगार वातावरणातून आत पोहोचलो तर मातेची आरती चालू होती. आरतीत असलेली सगळी जण आपली फॅन्स होती. वैष्णो मातेच्या मंदिरात एवढा थंडावा होता तर बाहेर निघूशी वाटत नव्हता. तरी काळजावर दगड ठेवून वैष्णो मातेचा दर्शन घेऊन आम्ही सगळी बाहेर पडलो. मातेचा दर्शन घेऊन शेवटी सगळ्यात वरती महादेवाच्या दर्शनाला सगळी गँग निघली. आतमध्ये असलेले फॅन्स बाहेर निघल्यावर समजलं ते सापाडगावची गँग होती. त्यातील एक ताई भेटल्यापासून आई चिकाल आई चिकाल हेच गाणी लावला होता. तर खास तिच्यासाठी आपला ट्रेंडिंग आवाज, आई सापाडगावचं फॅन्स भेटलं. असा हा मुंबई नाशिक हायवेला टच कोशिंबी गावाला लागून वैष्णो मातेचा मंदिर आहे. तर तुम्ही नक्की भेट द्या. तोपर्यंत मी महादेवाचा दर्शन घेतो. महादेवाचा दर्शन घेऊन अखेरीस तो क्षण आला की ज्यासाठी मी रात्री 2 वाजेपर्यंत तर कधी पहाटे 4 वाजेपर्यंत व्हिडिओ एडिट करीत असतो. तो क्षण मध्ये फॅनच्या जोडीला फोटोशूट. जन्माला आला ह्याला ना पाणी पिऊन मेला अशी गत न होता अख्ख्या महाराष्ट्रात आपला नाव झाला पाहिजे. याच्यासाठी जी 1-1.5 वर्ष घेतलेली मेहनत, कष्ट याचा समाधान इथंच भेटतो. का तर आपला नाव झाला म्हणजे गावाचा नाव झाला, गावाचा नाव झाला म्हणजे तालुक्याचा नाव झाला, तालुक्याचा नाव झाला म्हणजे जिल्ह्याचा नाव झाला. तसाच ठाणे जिल्ह्यातील भिवंडी तालुक्यातील कासने गावचा सुपुत्र तुमच्या आशीर्वादाने आणि अमाप प्रेमाने प्रसाद टोले हा नाव संपूर्ण महाराष्ट्रात गाजतो. एवढा भारी भाषण दिलंय तर खासदारपदी माझी सीट लागायची. असाच प्रेम राहू द्या, असाच सपोर्ट करीत राहा. तुम्हाला हसवण्याचा काम मी नेहमीच चालू ठेवून. एवढा बोलताच यांचा डांग चालू झाला. अचानक मागं बघला तर कमी नाही लाजल्या. तसाच त्यांना गाडीत टाकून घरी निघायची वेळ झाली.
तुम्हाला असा व्हॉइस ओव्हर केलेला ब्लॉग आवडतो का डायरेक्ट बोललेला ब्लॉग आवडतो हे कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकन दाबा. Thank you, bye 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 bye.